जी ने शायद ये कहा था, अटल बिहारी वाजपेयी जी ने शायद ये कहा था कि भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. भारत भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जा, जागता राष्ट्रपुरुष है. अटल जी ने कहा था कि यह वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो भी इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो उसमें से भी यही आवाज आएगी कि भारत माता की जय, भारत माता की जय. काय देशप्रेम आहे मित्रांनो, काय देशभक्ती आहे. नमस्कार, मी रोशनी Harun Gaikwad, श्री धर्मनाथ विद्यालय जवळा या विद्यालयाची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय घेऊन आली आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची स्वातंत्र्य प्राप्तीसाठीची भूमिका काय होती आणि आजच्या आपल्या युवकांची, आजच्या पिढीच्या युवकांची राष्ट्र निर्माण करण्यासाठीची भूमिका काय असायला हवी. अठराशे सत्तावन्न साली पेटलेला स्वातंत्र्याचा वणवा एकोणीसशे सत्तेचाळीस साली थंड झाला आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. At the stroke of the midnight hour when the world sleep, India will awake to the life and freedom. And a moment comes but really in history when we step out from old to new India discovers herself again. वळूयात विषयाकडे. मग राष्ट्र निर्माण करण्यासाठी आजच्या युवकांनी कोणाचा आदर्श घ्यायला हवा? वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावर जाणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची हीच तर जन्मभूमी आहे. अहो, अवघ्या बेचाळीस वर्षांच्या आयुष्यामध्ये जगाला संदेश देणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचं देऊळ सुद्धा बाजूलाच आहे. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी हुतात्मे पत्करणारे हुतात्मा बाबू गेनू यांची सुद्धा हीच तर जन्मभूमी आहे. अहो, एवढंच नाही तर तुमच्या आमच्या मनावरती अधिराज्य करणारे छत्रपती शिवरायांच्या आदर्शाने आणि विचारांनी पावन झालेली हीच तर भूमी आहे, हीच तर माती आहे. अशा मातीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक युवकाला अजून कोणाचा हवा आहे आदर्श? पण आजच्या आमच्या युवकांसमोरचे आदर्श वेगळेच कोणीतरी. हो, बाबू गेनू, हुतात्मा बाबू गेनू, स्वातंत्र्यवीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा स्वातंत्र्यवीरांनी या देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी स्वतःचा जीव गमावला. पण आमचे आजचे युवक, आमचे आजचे युवक पबजी आणि फ्री फायरसाठी स्वतःचा जीव गमावतात. अरे, डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या, डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या आमच्या आजच्या युवा पिढीला मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळालं देखील नाही. मग राष्ट्रनिर्माण कधी शक्य होईल? जेव्हा माझ्या समोर बसलेली सर्व तरुणाई व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुकच्या डीपीला तीन रंगात रंगवेल तेव्हा? तर नाही, तेव्हा नाही होणार राष्ट्रनिर्माण शक्य.
रोज आमच्या घरातल्या बायका रोज सकाळी रात्रीचा उरलेला शिळा भात, शिळी चपाती कचऱ्याच्या गाडीत टाकताना फुटपाथवरील एखाद्या भुकेलेल्याला याची गरज असेल असं जेव्हा आम्हाला कोणाला वाटत नाही ना, तेव्हा आमच्यातला माणूस हरवलाय. राष्ट्रनिर्माणच करायचंय ना, काही गरज नाही कोणामधली राष्ट्रभक्ती किंवा राष्ट्रप्रेम जागवायची, माणुसकी जागवा, राष्ट्रनिर्माण आपोआप शक्य होईल. जेव्हा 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 एखादा देशद्रोहासमोर जाऊन माझा एखादा सच्चा भारतीय नागरिक जाऊन उभा राहील, तेव्हा तेव्हा त्या देशद्रोहाच्या डोळ्यात उभं राहिलेलं वादळ, त्या देशद्रोहाच्या डोळ्यात उभं राहिलेलं तुफान आमची देशभक्ती सिद्ध करेल. कारण प्रत्येक देशद्रोहाला कळलं पाहिजे की अगर तू परिंदा है तो ये आसमान तेरा है, पर अगर तू दरिंदा है तो ये शमशान तेरा है. अगर तू परिंदा है तो ये आसमान तेरा है, पर अगर तू दरिंदा है तो ये शमशान तेरा है. भाईचारे से रहना है तो रह इस जमीन पर, भाईचारे से रहना है तो रह इस जमीन पर, वरना ये कबर भी तेरी है और ये कब्रिस्तान भी तेरा है, वरना ये कबर भी तेरी है और ये कब्रिस्तान भी तेरा है. मला आज सांगताना वाईट वाटतं की आजही आपल्या भारत देशामध्ये महिला सुरक्षेच्या बाबतीत आपला भारत देश चौथ्या क्रमांकावरती आहे. आज मला असं वाटतं की राष्ट्र निर्माण करण्यासाठी महिलांना आरक्षित नाही तर सुरक्षित करण्याची गरज आहे. अरे आपल्या भारतावरती भारताचा इतिहास आहे, नांगर धरायची वेळ आलेली असताना आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी हातामध्ये तलवारी धरल्या आणि मग कुठे जाऊन आपण हे स्वातंत्र्य उपभोगतो आहे. पण याची कदर, याची जाणीवच आज मुळात आपल्याला राहिलेली नाहीये. यावरून मला तुम्हाला एक छोटासा प्रसंग या ठिकाणी सांगावासा वाटतो. तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे तीनही स्वातंत्र्य सैनिक जेलमध्ये असताना त्यांना फाशीची शिक्षा होणार होती. तर तो जेलर त्यांना विचारायला आला की सांगा काय शेवटची इच्छा काय तुमची, तुम्हाला आता फाशी तर निश्चितच आहे, मग काय इच्छा आहे तुमची शेवटची? तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव काय म्हणतात की आम्हाला व्यायामाचं साहित्य आणून द्या. तो जेलर थोडा अवाक झाला, तुम्हाला शेवटची इच्छा विचारतोय मी आणि व्यायामाचं साहित्य कसलं आणून द्यायला सांगतायत? तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव म्हणाले तुम्ही आणून तर द्या. त्या जेलर गेला, तो म्हणाला ठीक आहे तुम्हाला हवंय मी आणून देतो. घेऊन आला, व्यायामाचं साहित्य घेऊन आला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ही तीनही स्वातंत्र्यवीर रोज जेलमध्ये असताना व्यायाम करायचे, व्यायाम करायचे. जेलर त्यांची ती मंडळी रोज बघायची आणि एक दिवस विचारलं त्यांनी जाऊन की का व्यायाम करताय तुम्ही, तुम्हाला फाशीची शिक्षा होणार आहे. माणूस व्यायाम कशासाठी करतो? तर जास्त दिवस जगावं, माणूस तंदुरुस्त राहावं म्हणून माणूस व्यायाम करतो. मग तुम्ही का व्यायाम करताय, तुम्ही आता जगणारच नाही आज जास्त दिवस. तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव काय म्हणतात की आमच्याकडं आमच्याकडं देवाला फुलं वाहण्याची पद्धत आहे आणि आम्ही आमच्या मातृभूमीला आम्ही देवता मानतो आणि आमच्याकडं देवाला सुकलेली फुलं आवडत नाही. आणि ही भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ही तीन फुलं, ही तीन फुलं आम्ही आमच्या देवतेला, आमच्या मातृभूमीला आम्ही अर्पण कर अर्पण करणार आहोत, तेव्हा ती सुकलेली असता कामा नये म्हणून आम्ही व्यायाम करतोय. काय देशप्रेम आहे मित्रांनो. ती होती आपल्या स्वातंत्र्य सैनिकांची स्वातंत्र्य प्राप्तीसाठी भूमिका. आता बघूयात आपल्या तरुणांची, आपल्या आजच्या युवा पिढीची काय भूमिका असेल राष्ट्रनिर्मितीसाठी.
तर मला असं वाटतं की राष्ट्रनिर्माण तेव्हा शक्य होईल जेव्हा माझ्या गरीब बापाची मुलं दुपारच्या जेवणासाठी नाही तर शिक्षण घेण्यासाठी, ज्ञानार्जन करण्यासाठी शाळेचा उंबरा ओलांडतील. मला असं वाटतं राष्ट्रनिर्माण तेव्हा शक्य होईल तेव्हा शक्य होईल जेव्हा माझ्या शेतकरी बापाच्या घामाला, कष्टाला, मेहनतीला हे सरकार न्याय देऊ शकेल. अरे, असं म्हटलं जातं की भारत हा जगातला सर्वात मोठा सर्व धर्म निरपेक्ष आणि सर्व धर्म समभाव असलेला एक देश है. पर सच्चाई तो ये है कि यहाँ हिंदू पैदा होते हैं, मुस्लिम, सिख और ईसाई भी पैदा होते हैं, मगर आज बदकिस्मती से इंसान पैदा नहीं होते, मगर आज बदकिस्मती से इंसान पैदा नहीं होते. और मेरे हिसाब से राष्ट्र निर्माण के लिए ना ही कोई हिंदू की जरूरत है और ना ही कोई मुस्लिम की जरूरत है. राष्ट्र निर्माण के लिए तो बस एक सच्चे इंसान की जरूरत है, तो बस एक सच्चे इंसान की जरूरत है. आणि पुढे बसलेल्या प्रत्येक युवकामध्ये, प्रत्येक युवकीमध्ये हा सच्चा इंसान आज जागायला हवा आहे. जेव्हा जेव्हा एखाद्या मुलीवरती अत्याचार होतो व ती "I want justice, I want justice" असं करत न्यायालयाकडे न्याय मागण्यासाठी जाते व न्यायाधीश काय म्हणतात? "Where is a proof? पुरावा कुठे आहे?" त्या त्यावेळी त्या त्यावेळी माझा एकशे चव्वेचाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश त्या न्यायाधीशांसमोर I witness म्हणून उभा राहील व न्यायालयासमोर we want जस्टिसचे नारे लावेल. त्या दिवशी खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माण शक्य होईल, ज्या दिवशी आमच्या सर्व भारतीयांमध्ये अशा पद्धतीची एकता आणि एकात्मता दिसून येईल, त्या दिवशी राष्ट्रनिर्माण शक्य होईल. जाता जाता एवढंच म्हणेल की मेरा हिंदुस्तान महान था, महान है, महान रहेगा. कि मेरा हिंदुस्तान महान था, महान है, महान रहेगा. होगा हौसला सबके दिलों में दिलों में बुलंद तो एक दिन पाकिस्तान भी जय हिंद कहेगा. अरे, पाकिस्तान ही क्यों, सारा जहां जय हिंद कहेगा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. हम बुलबुले हैं इसकी, वो गुलसितां हमारा. हम बुलबुले हैं इसकी, वो गुलसितां हमारा. एवढे बोलून मी माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देते. आपल्या आयुष्यामध्ये माझ्या भाषणातून थोड्याशा तरी परिवर्तनाची अपेक्षा करत या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.